नमस्कार, B B C Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विषय जरा गंभीर आहे. अलीकडच्या काळात आम्ही अशा काही गंभीर बातम्या ऐकू लागलेलो आहोत ज्या ऐकून मन सुन्न होऊ लागलेलं आहे. विद्यार्थी अगदी पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचे हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू होत असल्याच्या त्या बातम्या आहेत. विषय गंभीर आहे, मात्र तितकाच खरा आणि वास्तविक आहे. अलीकडच्या काळात शैक्षणिक महत्त्व लक्षात घेऊन आम्ही विद्यार्थ्याकडून ज्या अपेक्षा व्यक्त करू लागलेलो आहोत त्यामुळं अनेक समस्या निर्माण झाल्याचं चित्र आहे. आता नेमकं काय होऊ लागलेलं आहे आपण बघताय. अलीकडच्या काळामध्ये एक शैक्षणिक स्पर्धा इतकी टोकाला गेलेली आहे की प्रत्येक पालकाला वाटतं की आपला मुलगा या स्पर्धेमध्ये सगळ्यात पुढं असावा. आता प्रत्येक स्पर्धेत कुणीतरी जिंकणारा असतो, सगळेच पुढं कधी होऊ शकत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, ज्यांची त्या स्पर्धेत उतरण्याची तयारी नाही, इच्छा नाही, क्षमता नाही, अशांना त्या स्पर्धेत नेऊन आम्ही त्याला जिंकण्याची अपेक्षा जर व्यक्त करत असू तर मला वाटतं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि नेमकं तेच होऊ लागलेलं आहे. अगदी पहिली ते बारावीपर्यंत किमान आम्ही जे रेग्युलर एज्युकेशन आहे त्यामध्ये विद्यार्थ्याकडून प्रचंड अपेक्षा व्यक्त करू लागलेलो आहोत. या विद्यार्थ्यांना आपण आजचा जर मानसिक आणि शारीरिक ताण बघितलं तर तो खूप मोठा होऊ लागलेला आहे. मानसिक ताण हा आहे, सकाळी विद्यार्थ्याला लवकर उठवलं जातं, त्याच्याकडून अभ्यास करून घेतला जातो, त्यानंतर त्याला वेगवेगळ्या क्लासेसला पाठवलं जातं, त्यानंतर दिवसभर त्याचं शाळेचं शेड्यूल आणि त्याच्यानंतर आणखीन परत आल्यानंतर पुन्हा खाजगी क्लासेस आणि पुन्हा अभ्यास, या चक्रामध्ये तो पूर्णपणे गुरफटून गेलेला आहे. प्रत्येक पालकाला वाटतं की आपल्या मुलानं वर्गामध्ये सर्वात पुढं राहावं. अपेक्षा करणं गैर नाही, परंतु प्रत्यक्ष शक्य नाही. कारण कुठल्याही स्पर्धेमध्ये काही पुढं असतात, त्याच्या मागं आपोआपच त्यांच्या क्षमता किंवा बाकी गोष्टीमुळे ते मागे राहत असतात. आता हे हृदयविकाराचे झटक्यानं मृत्यू होण्याचं कारण काय असू शकतं? सकाळी मुलांना आम्ही खूप लवकर उठू लागलो आणि त्याला आत्ताच मी सांगितलं या सगळ्या प्रक्रियेतून त्याला नेऊ लागलो, त्यामुळे त्याचा मानसिक ताण आणि शारीरिक ताण दोन्हीही खूप मोठ्या प्रमाणात वाढू लागलेले आहेत. मी पालकांचं आणि शिक्षण तज्ज्ञांचं लक्ष एका गोष्टीकडे वेधू इच्छितो. स्पर्धा यापूर्वी होती, निश्चित होती, परंतु यापूर्वी शालेय स्तरावर विद्यार्थ्यांना शारीरिक व्यायाम चांगला मिळत होता.
आम्हाला आठवतंय आमच्या लहानपणी जरी बाकी काही असेल, अगदी ग्रामीण भागातील शाळेमध्ये सुद्धा अगदी शिक्षक आम्हाला नदीच्या पात्रात नेऊन तिथं कबड्डी किंवा इतर लोंपट असेल किंवा त तत्सम काही खेळ ते आम्हाला खेळायला वेळ द्यायचे. ते स्वतःसोबत असायचे. ठीक आहे, ग्रामीण भागात मैदानं नव्हती, परंतु खेळासाठी पूरक वातावरण तयार केलं जायचं. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी या विशेष जी काही आपली राष्ट्रीय आपण त्याला उत्सव म्हणतो, या शालेय स्तरावर वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जायच्या आणि त्यामुळं खेळ नावाची गोष्ट विद्यार्थ्याला खूप आवडायची. आज एकतर शहरी भागामध्ये जवळजवळ एकाही शाळेला मैदान नाही आहे. काही तुरळक शाळेंना मैदान आहेत, ती मैदानं चालवली जात नाहीत, त्याच्यावर मुलांना नेलं जात नाही आहे. उलट त्या रिकाम्या वेळेमध्ये त्या काही राहिलेले अभ्यासक्रम शिक्षक आपले पूर्ण करून घेतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना खेळाची कुठलीही संधी मिळत नाही. घरी आल्यानंतर पालकसुद्धा जे मुलांना मित्रासोबत काही थोडा वेळ खेळ खेळायचा आहे त्यासाठी पालक ही संधी द्यायला तयार नाही. दिवसभराचा शाळेतील अभ्यास, होमवर्क आणि पुन्हा क्लासेस जे की आज अनिवार्य आहेत, या सगळ्यांचा अभ्यास करायला त्याला भाग पाडलं जातं. याच्यातून त्याला कसलाच वेळ शारीरिक खेळ खेळायला मिळत नाही आणि त्यातच मानसिक थकावट त्याची इतकी मोठी होते की त्याच्यामुळं त्याच्या मनावर ताण येतात. आणि मला वाटतं खरी ही कारणं आहेत की आज आमच्या विद्यार्थ्यांचे हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू का होत आहेत याच्याकडे आम्ही लक्ष वेधलं पाहिजे. यावेळी मी नक्कीच या ठिकाणी विद्यार्थी, त्यांचे पालक आणि समाजातील शिक्षणप्रेमी यांना मी एक विनंती करणार आहे की आम्ही किमान आपापल्या लेवलला, आपापल्या गावात, बाकी दुसरीकडे काय होतं हे सोडून द्या, आपल्या गावात तरी आम्ही खेळाची वातावरणं तयार केली पाहिजेत, मुलांना खेळण्याची भरपूर संधी दिली पाहिजे. हे बघा, आपला मुलगा कितीही मोठा I A S I P S जरी बनला किंवा डॉक्टर इंजिनियर जरी बनला तरी त्याचं आरोग्य जर व्यवस्थित राहिलेलं नसेल तर त्याच्या त्या पदव्या त्याला पुढील जीवन जगण्यासाठी काही उपयोगाच्या ठरणार नाहीत. परंतु याकडं आमचं लक्ष नाही आहे. <clears throat> आम्ही त्यांना फक्त एक पैसे कमवणारी मशीन बनवण्यामध्ये फक्त इंटरेस्ट ठेवत आहोत. मला वाटतं हे आपण खूप चुकीची काही चुकीच्या गोष्टी करत आहोत. यासाठी सामुदायिक प्रयत्न होणं गरजेचं आहे. मुलांना खेळ खेळण्यासाठी आता आम्हाला वेळ दिला पाहिजे, तरच पुढच्या पिढीचे आयुष्य ते व्यवस्थितपणे जगू शकतील. नसता त्यांच्या जीवनामध्ये ताणतणाव आणि त्यांच्या शारीरिक आरोग्याच्या व्याधीमुळं कदाचित त्यांना मोठी हानी होऊ शकते. मला वाटतं जे विचारवंत पालक आहेत, लोक आहेत, ते सर्व माझ्या मताशी सहमत होऊन न्या निश्चित या बाबतीत काही पावलं उचलण्यासाठी ते तयार होतील अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. धन्यवाद.